हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्यामध्ये सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मला बनवायचे आहे छोले आणि भटुरे. नाही बनवणार, साधे चपातीच बनवणार आहे. कारण मग छोले म्हटलं ना खूप सारं तेलकट वगैरे होतं, त्यापेक्षा म्हटलं चला आज चपाती आणि भटुरे बनवूया. तर सर्व मी तुम्हाला भटुरेची रेसिपी शेअर करणार आहे किंवा मग तुम्ही याला छोले मसाले, सॉरी, छोलेची रेसिपी शेअर करणार आहे, भटुरे नाही बनवणार, छोले मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर हे जे चणे आहे व्हाईट कलरचे ते मी रात्रभर भिजू घातलेले होते आणि मग मी आता याची भाजी बनवते संध्याकाळच्या वेळेस. तर कुकरमध्ये चणे टाकले, त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं जे खडे मसाले ते टाकलेले, तमालपत्र टाकलं, त्यानंतर लवंग टाकली आणि दालचिनी टाकली आणि मीठ टाकायचं थोडंसं आणि तेल टाकायचं, म्हणजे त्याला ते छान येते आणि मीठही आपल्या चण्यांना छान लागलं जातं. तर जोपर्यंत शिजते तोपर्यंत मी इथं कणिक भिजवते, कारण मग चपाती ही होऊन जाते तोपर्यंत मग कामं कशी पटपट होतात त्यामुळे. तर भटुरेही एकदम सोपे असतात, काही खूप जास्त अवघड नाही आहे. गव्हाच्याच पिठाचे बनवतात, फक्त रवा दही त्यामध्ये टाकावं लागतं, पण एवढंच आहे की मग तळणीचे पदार्थ खाल्ले जातात, त्यामुळे म्हटलं फक्त चपातीच बनवूया. आता छान इथं मी कणिक भिजवून घेते, तोपर्यंत छोलेही शिजतील, चणेही शिजतील आणि मग तो भाजी बनवून घेईल आणि मग त्यानंतर चपाती करणार आहे. तर कणिक छान मळून घ्यायचं. तर मीठ तुम्ही आधी टाकू शकतात किंवा मग नंतरही टाकतात कोणी कोणी. तर आधी टाकलं तेवढंच होतं, सर्व पिठामध्ये मिक्स होतं. आणि त्यानंतर थोडंसं तेल लावून आणि कोरडं पीठ लावून छान असं पीठ मळून घेते. तिथं कणिक छान भिजलेले आहे आणि झाकून ठेवायचे एखाद्या रुमालने किंवा मग कशाने तुम्ही झाकून ठेवू शकता, म्हणजे पीठ अजिबात कडक होत नाही आणि सॉफ्टच राहतं. नाही तर तुम्ही उघडं ठेवलं ना तर हवेने कडक होतं आणि मग त्याच्यात ते सर्व चपात्यांना लागतं आतमध्ये. तर इथं मी कांदा, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, अद्रक घेतलेलं आहे. तर हे मी कच्चं मिक्सरमध्ये काढते. तर हे तव्यावरती भाजून जर काढलं ना तर त्यानेही आणखी छान टेस्ट येते, किंवा मग तुम्ही हे कट करूनही टाकू शकतात, पण भाजून घ्यायचं तव्यावरती, थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरमध्ये काढायचं, त्याची टेस्ट छान येते. तर माझ्याकडनं ते राहून गेलं आणि कधी कधी अशी केली तरी चांगली होते, काही प्रॉब्लेम नाही, पण तसे जर केली ना तुम्ही तर जास्त छान होईल भाजी. तर टोमॅटोचीही मी पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तोपर्यंत इथं जे चणे आहे तेही छान शिजलेले आहे. त्यानंतर त्यातले जे मी खडे मसाले होते ते काढून घेते. तर तुम्ही ते बघू शकता छान असे आपले चणे आहे ते शिजलेले आहे आणि हे कबुली चणे आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं, तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मी तेजपत्ता टाकला, त्यानंतर थोडीशी दालचिनी टाकलेली आहे आणि तेल तेवढं काही छान गरम नव्हतं, म्हटलं थोडंसं गरम होऊ दिलं. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे मोहरी, जिरे छान तडतडू द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे जी आपण पेस्ट बनवून घेतलेली होती, कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रकची, ती टाकायची आणि छान तेल सुटेपर्यंत ही जी पेस्ट आहे ती आपल्याला परतून घ्यायची आहे, कारण कच्चा हा कांदा हा कच्चा आहे आणि त्याचा पूर्ण स्मेल हा निघून गेला पाहिजे. आणि एकदम छान असा कमी गॅसवरती खूप छान पद्धतीने परतून घ्यायचं, त्याचा कलर पूर्ण चेंज होईपर्यंत. ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि त्यामध्येच मी टोमॅटोची पेस्ट टाकते, कारण टोमॅटो ही आपल्याला छान कमी गॅसवरतीच परतून घ्यायची आहे. तर जी ग्रेव्ही आपली इथं बनते तर ती छान अशी कमी गॅसवर जेवढं शक्य होईल तेवढं छान तेलामध्ये ग्रेव्ही शिजवून घ्यायची, परतून घ्यायची, म्हणजे भाजीला टेस्ट एकदम परफेक्ट येते. आणि कमीच गॅस ठेवायचा, तेल सुटेपर्यंत तुम्ही ते बघू शकता मी छान असं परतून घेते. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे असतात मसाले. तर मसाले कोणते कोणते टाकते तेही तुम्हाला सांगते. तर इथं मी 2 चमचे छोटे जे आहे ते लाल तिखट टाकलेले आहे. त्यानंतर इथं जो छोलेचा मसाला येतो तो टाकलेला आहे 2 चमचे. त्यानंतर एक जो माझ्याकडे एव्हरेस्टचा मसाला होता तो टाकला, हळद टाकली, जिरा धना पावडर टाकायची. आणि जर छोले मसाला नसेल तर आपला साधा गरम मसाला आपण असतो तो टाकतो, पण छोले मसाल्यामुळे काय होतं भाजीला टेस्ट छान येते, त्यामुळे ती टाकायची. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा थोडंसं मसाले जे आहे ते ग्रेव्हीमध्ये छान शिजवून घ्यायचे कमी गॅसवरती. आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये टाकायचे आहे छोले, जे की कुकरमध्ये छान शिजवून घेतलेले आहे आणि त्यामधलं जे पाणी आहे त्या पाणी सगळंच आपल्याला टाकायचं आहे. तर त्यामध्ये आपण जे खडे मसाले ते शिजवलेले होते त्यामुळे त्याचाही स्मेल छान येतो त्यामध्ये. तर इथं मी टाकून घेतलेले आहे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने जेवढं घट्ट पातळ तुम्हाला पाहिजे तेवढं त्यामध्ये ग्रेव्हीसाठी पाणी ॲड करू शकता. तर त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं तर इथं भाजीला छान उकळी येते, तोपर्यंत लगेच चपाती करून घेते, म्हणजे फटफट कामं होऊन जातात. आणि या टिप्स तुम्हीही फॉलो करत असतीलच असं मला तरी वाटतं, कारण प्रत्येक गृहिणीमध्ये काही ना काही टॅलेंट असतं आणि जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने काही ना काही म्हणजे करत असतं, कोणीही असो त्यामध्ये, आणि ज्याची त्याची विचार करण्याची पद्धतही वेगळी असो. तर इथं मी आता चपाती बनवते, तर तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि हे तव्याचा व्हिडिओ बनवते. आता भरपूर जणं म्हणतात तर काय करणार, तो ना स्वयंपाकमध्ये जेव्हा आपण भाकरी बनवतो, तुम्ही ज्वारीची भाकरी बघितलीच असेल, त्यामुळे जास्तच काळा होतो आणि लवकर निघत नाही, खूप मेहनत घ्यावी लागते त्याच्यासाठी घसण्यासाठी. जरी जेव्हाची तेव्हा घसला ना तर किंवा मग तो काळा होतोच. गावाकडे गेली तेव्हा यांनी स्वयंपाक वगैरे बनवला तर तरीही मी प्रयत्न करणारच आहे आणखी किती छान निघतो तो. पण एक काय होतं, पूर्ण जर व्हाईट केला ना तर पूर्ण मग चपाती त्याला चिटकते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म चपाती छान अशा फुगलेल्या आहे. तर मस्त चपाती छान फुगते आणि चपाती फुगल्यानंतर जे समाधान असतं ना ते वेगळंच असतं, ते प्रत्येक गृहिणीला माहीतच आहे की ती मस्त वाटतं आणि एक समाधानही वाटतं केल्याचं. तर इकडं भाजीला छान उकळी येते तोपर्यंत माझ्या फटफट चपात्याही करून होत्या. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त छान अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि रंगही मस्त छान सुरेख आलेला आहे, तुम्हाला इथं दिसतच असेल. आणि मस्त असं भाजीचा स्मेलही खूप छान येतो, एकदम मस्त झालेली आहे, जशी हॉटेलमध्ये बनती तशीच तुम्ही. आणि खूप सारे टाईप्स आहे छोले बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते, तर तुम्हाला आधीही सांगितलं. त्यानंतर इथे मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली आणि तीही छान त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि कोथिंबीरनी ही भाजीला छान टेस्ट येते, त्यामुळे कोथिंबीर पाहिजेच. कधी कधी नसते त्यावेळेस ॲडजस्टही करावं लागतं. पण आता इथं मस्त मी भाजीमध्ये मिक्स केलेली आहे आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे. तर कशी वाटते तुम्हाला इथं भाजी नक्की बघा. तर इथं मी आता खाण्यासाठी घेते. तर पुन्हा त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, कांदा वगैरे लिंबू वगैरे ठेवलं, जे की मला फोटो काढण्यासाठी पाहिजे होतं ते. तर इथं मस्त छोलेची भाजी तयार झालेली आहे आणि भटुरे जर असते तर काही विषयच नव्हता. तर असो चला, तर जेवण वगैरे केलं आणि मस्त भाजी तर तुम्ही बघितलं असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर जे आपलं डेलीचं काम आहे किचन हे क्लीन केलं. तर असा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.